आज हिंदू नववर्ष, मराठी नववर्ष श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये देवीजीचे चरणतीर्थ पहाटे 1 वाजता झालेले आहे. आज मंगळवार असल्यामुळे देवीजीचे चरणतीर्थ हे पहाटे 1 वाजता प्रशासनाने केलेले आहे. आणि आज हिंदू नववर्षाची तुळजाभवानी मंदिरामध्ये आज मंदिराच्या शिखरावर तुळजाभवानीची प्रथम गुढी उभा केली जाते व प्रथम गुढी उभा केल्यानंतर तुळजापूर शहरातील इतर शहरातील सर्व घरामध्ये हा नववर्षाच्या गुढीपाडवा सण साजरा केला जातो. मंदिरावरती गुढी उभा केल्यानंतर प्रत्येक शहरातील घरावर गुढी उभा केली जाते. आणि हिंदू नववर्षाच्या आज सर्व भाविकांना तुळजाभवानीचा कृपा आशीर्वाद, सर्व भाविकांना नववर्ष आनंदी सुखाचे, भरभराटीचे, आनंदाचे, सुखाचे जावो ही तुळजाभवानी चरणी प्रार्थना.
अलंकार.
आज तुळजाभवानीच्या ज्या गुढीपाडवा उत्सव आहे म्हणजे मराठी नववर्ष, मराठी नववर्ष निमित्त राष्ट्रीय सण जेवढे आहेत त्या सणा दिवशी तुळजाभवानी मातेस आज एक नंबर अलंकार शिवकालीन हे घातले जातात आणि त्या अलंकाराचे दर्शन सर्व भाविकांनी घ्यावी.
ओके, चला.
बिस्कुट ठेवलं रे बघा. नाही, ती फिरून आल्यामुळे जाड झाले, ही फिरायला गेले नाही काय.
आडा आडा.
की जय, लक्ष्मी माता की जय, ब्रह्मध्वजाय नमः. बोल भवानी की जय.
बस झालं बॉस, फिट झाली.
भवानी माता की जय. आई राजा उदे उदे, सुधानंदीचा उदे उदे.
सर्वदे तारक संजीवनी जय देवी. ओम सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बोल भवानी माता की जय. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. बोल भवानी माता की जय.